घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनांमध्ये भरणाऱ्यांना क्राईम ब्रँच युनिट दोनने जेरबंद करून त्यांच्या ताब्यातून सोळा सिलेंडर, तीन वजन काटे, तीन मशीन असा एकूण एक लाख आठ हजार रुपये पाचशे रु वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोन पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना मिळालेल्या माहितीने सातपूर श्रमिक नगर येथे संजय रामराव शेळके आणि छोटू गोरख शिरसाट हे बेकायदेशीरपणे घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस वाहनांमध्ये भरताना आढळून आले आणि त्यांच्यासह मुद्देमाल हस्त करत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोराडे, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.